दारूबंदी समितीची स्थापना. अकोल्याचे तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली आज शासकीय दारूबंदी समितीची स्थापना करण्यात आली. या समितीत गटविकास अधिकारी, अकोले व राजूर येथील पोलीस निरीक्षक, उत्पादन शुल्क अधिकारी आणि अशासकीय सदस्य यांचा समावेश आहे. तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी आज या समितीची स्थापना करून पहिली बैठक बोलावली. या समितीत अशासकीय सदस्य म्हणून हेरंब कुलकर्णी यांना घेण्यात आलं आहे. तहसीलदार यांनी सुरुवातीला पोलीस व उत्पादन शुल्क विभागाच्या कारवायांची माहिती घेतली. त्यात पुन्हा पुन्हा गुन्हे दाखल झालेल्या विक्रेत्यांवर आणखी कठोर कारवाई होण्यासाठी काय करता येईल यावरही सर्व अधिकाऱ्यांनी चर्चा केली. अशासकीय सदस्य हेरंब कुलकर्णी यांनी ज्या दुकानातून ही दारू आणली जाते ती माहिती घेऊन त्या लायसन दुकानावर कारवाई करण्याची गरज आहे व धाड पडण्यापूर्वी विक्रेत्यांना माहिती मिळते याबाबत स्पष्टीकरण अधिकाऱ्यांना मागितले. तहसीलदार यांनी प्रत्येक गावात ग्रामसुरक्षा दल स्थापन करण्यासाठी पंचायत समितीने पुढाकार घ्यावा असं सांगून पुढील एका महिन्यात तालुक्यातील सर्व प्रमुख गावात ग्रामरक्षक दल स्थापन होतील असा ठराव या समितीनं मंजूर केला. यापुढे दर महिन्याला समितीची बैठक घेण्यात येईल व दारूबंदीबाबत आढावा घेतला जाईल. यावेळी गट विकास अधिकारी अमर काळे, अकोले पोलीस निरीक्षक बोरसे, राजूर पोलीस निरीक्षक सरोदे, उत्पादन शुल्क अधिकारी सहस्त्रबुद्धे, अशासकीय सदस्य हेरंब कुलकर्णी व भरारी पथक सदस्य उपस्थित होते.